लातूर ग्रामीणचे तत्कालीन आमदार आणि लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन धीरज_विलासराव_देशमुख साहेब यांनी 2020 पासून केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांच्याकडे लातूर ते टेंभुर्णी रस्त्यासंदर्भाने रस्त्याच्या चौपदरीकरणासाठी सतत पाठपुरावा केला आणि आज त्याचे फलित म्हणून लातूर टेंभुर्णी रस्त्याच्या चौपदरीकरणासाठी अखेर 574.18 कोटी केंद्र सरकारने मंजूर करून लातूरकर आणि धीरज देशमुख साहेब यांची अनेक वर्षापासूनची मागणी मान्य केली. याबद्दल केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीनजी गडकरी साहेब व धीरज देशमुख साहेब यांचे मनःपूर्वक आभार मानण्यात येते आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.